नंदुरबारमधील नवापूर बंदला 100% प्रतिसाद मिळालेला आहे. आदिवासी महिलेवर झालेल्या सामूहिक बलात्काराच्या निषेधार्थ बंद पुकारण्यात आला होता आणि या बंदला 100% प्रतिसाद मिळालेला दिसतोय. नराधमांना कठोर शिक्षा न दिल्यास आणखी तीव्र आंदोलनाचाही इशारा देण्यात आला आहे.
धुळे जिल्ह्यातील पिंपळनेर येथे एका आदिवासी महिलावर झालेल्या सामूहिक बलात्काराच्या निषेधात नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यात आज बंदची हाक देण्यात आली होती. तमाम आदिवासी संघटनेद्वारे हे बंद पुकारण्यात आला होता. हे बंद आपण पाहू शकतो 100% यशस्वी झाला आहे. व्यापारी वर्गाने देखील 100% याला प्रतिसाद देत आपले आस्थापने हे बंद ठेवले आहेत. आदिवासी महिलेवर जे अत्याचार करणाऱ्या नराधमांना कठोर शिक्षा व्हावी यासाठी हे बंद पुकारण्यात आला आहे. तसेच जे महिलेवर अत्याचार झाले आहेत ते नवापूर तालुक्यातील रहिवासी असून पिंपळनेर, धुळे जिल्ह्यातील पिंपळनेर येथे मजुरी करण्यासाठी ती गेली होती आणि अंधाराचा फायदा घेत दोन नराधमांनी त्याच्यावर सामूहिक बलात्कार केला होता. महिलेची फिर्यादीनंतर ते दोघी आरोपींना अटक देखील करण्यात आली आहे. मात्र त्यांना कठोर अशी शिक्षा व्हावी यासाठी आदिवासी संघटनेद्वारा आज नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यात बंद पुकारण्यात आला आहे. आफताब खान, pudhari news, Nandurbar.